नमस्कार, मी आज आलो आहे नेरूळ माड्याच्या वाडीचं जे हायस्कूल आहे त्या हायस्कूलमध्ये मी आलेलो आहे. आणि हायस्कूलमध्ये त्यांची परसबाग वगैरे जे उपक्रम जे आहेत ते खूप चांगल्या प्रकारे केलेले आहेत. तेच बघण्यासाठी मी आलेलो आहे. बघूया कसे आहेत ते. अगदी सुरुवातीलाच बघा पोपळीच्या म्हणजे सुपारीची झाडं जी आहेत ती सुपारीची झाडं लावलेली आहेत. अगदी सुरुवातीला छान अशी हिरवीगार आहेत. हे पहा, हे जे आहे हे नेरूळ SK Patil शिक्षण प्रसारक मंडळ पाट पंचक्रोशी संचालित माध्यमिक विद्यालय नेरूळ माड्याचेवाडी. आणि हा त्यांचा परिसर आहे सगळा आजूबाजूचा. इथे बघा त्याने हे झेंडू लावलेले आहेत. झेंडूची फुलं छान छान आलेली आहेत, पिवळ्या कलरची आहेत बघा इथे. मागे जेव्हा मी आलो होतो तेव्हा इथे एकदम हिरवीगार अशी भेंड्याची झाडं जी आहेत, भेंडी आपण जी भाजी खातो त्या भेंड्याची झाडं होती. आता काही प्रमाणात आहेत इथे. आणि साईडला बघा झेंडूची फुलं वगैरे लावलेली आहेत. इथे बघा हे काकडी, दोडकं, पडवळं यासारखे वेल लावलेले आहेत. हे बघा ही काकडी येत आहे इथे. आणि वेगवेगळे पक्षी पण येतात इथे काकड्या खायला वगैरे, फुलपाखरं वगैरे. झेंडूची शेती केलेली आहे छान छान अगदी. हां, हे बघा पाखरं वगैरे, फुलपाखरं वगैरे आहेत. दोडकी, पडवळी, हे बघा ही दोडकी आहेत, हे पडवळी आहेत. छान अशी सुंदर अशी बाग जी आहे याला परसबाग म्हणतात. शाळेत शालेय पोषण आहार जो आहे या आहारामध्ये याचा वापर केला जातो. या भाज्यांचा शरीराला पोषक तंतुमय पदार्थांचा आहारात वापर करणे गरजेचं असतं. त्यातलं हे पडवळी, दोडकी, कारली पण आहेत बघा. हे बघा हे शाळेचं मैदान. शाळेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे खेळ घेतले जातात. कबड्डी, खो खो यासारखे. पंचक्रोशीत नाव आहे कबड्डी संघाचं. आणि ही आहे शाळा.